हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत अतिशय खुसखुशीत आणि टेस्टी बनणारी गव्हाच्या पिठाची शंकरपाळी. मैदा, सोडा यापैकी काहीही न वापरता एकदम टेस्टी शंकरपाळी आपण तयार करणार आहोत. आज आपण इथे अर्धा किलो गव्हाच्या पिठाची शंकरपाळी तयार करणार आहोत. आपल्याला जर वजनी प्रमाण घेणे शक्य नसेल तरी काही हरकत नाही, घरात अवेलेबल असणाऱ्या एखाद्या वाटीच्या किंवा कपच्या मापाने सर्व मेजरमेंट आपण इथे घेणार आहोत. आपल्याला या पद्धतीने कुठलीही एक वाटी सेट करायची आहे आणि त्याच्याच मापाने सर्व घटक आपण घेतले तर एकदम मस्त शंकरपाळी आपली इथे तयार होतात. या वाटीच्या मापाने मी इथे 5.5 वाट्या गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि यासाठी 5 चमचे बारीक रवा आपण इथे घेणार आहोत. शंकरपाळी एकदम मस्त क्रिस्पी आणि खुसखुशीत बनण्यासाठी मी इथे 5 चमचे पोहे खायचा जो चमचा असतो त्या चमच्याने बारीक रवा घेतलेला आहे. आपल्याकडे जर बारीक रवा अवेलेबल नसेल तर जाड रवा आपल्याला इथे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपण टाकलेले आहे अगदी चिमूटभर इतके मीठ आणि हे सर्व ड्राय इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. ज्यांना मैदा चालत नसेल त्यांना किंवा लहान मुले, वयोवृद्ध माणसे यांच्यासाठी देखील ही गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवणे एकदम चांगला पर्याय आहे आणि ही शंकरपाळी खायला एकदम मस्त लागतात. आता आपण गॅसवर इथे ठेवलेले आहे एक पातेले आणि यामध्ये टाकणार आहोत त्याच वाटीच्या मापाने 1.5 वाटी पाणी, 1 वाटी गच्च भरून घेतलेली साखर आणि 1 वाटी साजूक तूप. तूप आपल्याला इथे घट्ट न घेता या पद्धतीने वितळलेलेच म्हणजे सेमी थिक कन्सिस्टन्सीचेच तूप घ्यायचे आहे, नाहीतर तुपाचे प्रमाण बदलले तर शंकरपाळी देखील चांगली बनणार नाहीत. आणि शंकरपाळी जर तुम्हाला फार जास्त गोड हवी असेल तर आणखी पाव वाटी साखर यामध्ये तुम्ही टाकू शकता. आपल्याला इथे साखरेचे पाक वगैरे तयार न करता साखर फक्त व्यवस्थित वितळून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता साखर पूर्णपणे वितळली गेली आहे आणि मिश्रणाला हलकीशी उकळी यायला देखील सुरुवात झालेली आहे. या स्टेजला गॅस आपण लगेचच बंद करणार आहोत आणि हे मिश्रण रूम टेम्परेचरवर आले की आपण पीठ मळायला सुरुवात करूया. मिश्रण इथे चांगले गार झालेले आहे, तर आता आपण पीठ मळायला सुरुवात करूया. पीठ मळत असताना हे तूप आणि साखरेचे मिश्रण पूर्णपणे एकदाच न टाकता या पद्धतीने थोडे थोडे टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचे आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे पीठ इथे आपल्याला एकदम जास्त पातळ देखील नाही किंवा खूप घट्टही नाही असे मळायचे आहे, जेणेकरून आपले शंकरपाळे एकदम छान खुसखुशीत तयार होतील. पीठ मळत असताना जर आपल्याला पाणी कमी पडले तर 2-3 चमचे पाणी तुम्ही नंतर देखील ॲड करून पीठ इथे व्यवस्थित मळून घेऊ शकता. या कन्सिस्टन्सीचे पीठ आपल्याला परफेक्ट शंकरपाळ्यांसाठी पाहिजे आहे.
अर्धा किलो पीठ आणि 5 चमचे रव्यासाठी आपण इथे 1.5 वाटी पाण्याचा वापर केला होता, तर पूर्ण पाणी आपल्याला इथे हे पीठ मळायला लागलेले आहे आणि हे पीठ मळत असताना आपल्याला ते फार जास्त मऊ करत बसण्याची देखील गरज नाही. या पद्धतीने सर्व पीठ एकत्र आले की 1 ते 2च मिनिटे फक्त आपण ते मळणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून 15 मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवायचे आहे. आपण यामध्ये रवा टाकलेला आहे, त्यामुळे आपल्याला हे पीठ रेस्ट करायला ठेवावे लागेल, जेणेकरून रवा चांगला फुलून येईल. 15 मिनिटे इथे पूर्ण झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता पहिलेपेक्षा पीठ आणखी थोडेसे घट्ट झालेले आहे. आता हे पीठ आपण 1 ते 2 मिनिटे पुन्हा थोडेसे मळून घेऊया आणि लगेचच आपल्याला शंकरपाळी लाटायला सुरुवात करायची आहे. रवा भिजल्यानंतर जर तुम्हाला वाटले की पीठ आपले इथे खूपच जास्त घट्ट झालेले आहे तर या स्टेजला देखील 1-2 चमचे पाणी टाकून तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी व्यवस्थित करून घेऊ शकता. हे पीठ आपण 3 भागांमध्ये डिवाइड करून घेतले आहे आणि या पिठाची एक लाटी हातानेच आपण या पद्धतीने थोडीशी गोलाकार करून उरलेले पीठ पुन्हा आपल्याला झाकून ठेवायचे आहे. आता आपण इथे एक जाडसर अशी पोळी लाटून घेणार आहोत. सर्व बाजूने एकसारखी आपण ही पोळी लाटून घेणार आहोत आणि आपल्याला ही आठवणीने जाडच ठेवायची आहे, जेणेकरून शंकरपाळे खुसखुशीत बनतील. आपण जर इथे एकदम पातळ अशी पोळी लाटून घेतली आणि त्याचे जर शंकरपाळे बनवले तर ते शंकरपाळे फार जास्त कडक बनतात. साईडच्या किनारी आपण अगोदर कट करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे त्या आकारात आपण इथे शंकरपाळी कट करून घेणार आहोत. मी इथे लहान आणि चौकोनी साईजच्या आकाराची शंकरपाळी तयार केलेली आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही इथे डायमंड शेपच्या देखील शंकरपाळी कट करून घेऊ शकता. पीठ पोळपाटाला थोडे देखील न चिकटता एकदम व्यवस्थित शंकरपाळी आपली इथे तयार झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता इतकी जाड आपल्याला ही शंकरपाळी ठेवायची आहे, जेणेकरून ती एकदम मस्त क्रिस्पी आणि खुसखुशीत बनतील. ही शंकरपाळी तळल्यानंतर आणखी एकदम मस्त फुलतात आणि भरपूर लेयर्स यामध्ये तयार होतात. तर याच पद्धतीने जाडसर अशी पोळी लाटून त्याची आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे शंकरपाळी कट करून घ्यायची आहे. तेल आपण इथे अगोदरच गरम करायला ठेवले होते, तर पिठाचा थोडासा गोळा जर आपण यामध्ये टाकून बघितला तर या पद्धतीने तो बुडबुडे येऊन लगेचच वर येतोय, म्हणजे आपले तेल इथे व्यवस्थित गरम झालेले आहे. एक झाऱ्यावरून शंकरपाळी यामध्ये आपण टाकलेली आहेत आणि गॅसची फ्लेम आपल्याला इथे लगेचच लो करायची आहे. महत्त्वाचे म्हणजे शंकरपाळी तेलात सोडल्यानंतर लगेचच झाऱ्याने हलवायची घाई न करता या पद्धतीने शंकरपाळी जेव्हा आपोआप तरंगून तेलावर येतील तेव्हाच झाऱ्याच्या मदतीने अलगद आपण ती हलवून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम आपण इथे लो मीडियम केलेली आहे आणि लो मीडियम फ्लेमवरच आपण ही शंकरपाळी चांगली तळून घेणार आहोत. सुरुवातीला तेल जर आपण फार जास्त गरम केले आणि त्यामध्ये शंकरपाळी सोडली तर ती बाहेरून तर त्याचा कलर बदलतो, पण आतमधून ती पूर्णपणे कच्ची राहतात. आणि तेल जर खूपच जास्त गार असेल तर शंकरपाळी फार जास्त तेल पितात, म्हणजे तेलकट होतात. त्यामुळे परफेक्टच तेल गरम झाले की आपल्याला शंकरपाळी सोडायची आहे. शंकरपाळी या पद्धतीने आपल्याला झाऱ्याने एकसारखी हलवत राहायची आहे, म्हणजे खालीवर करत राहायची आहे, जेणेकरून सर्व शंकरपाळ्यांना एकसारखा कलर येईल आणि ती व्यवस्थित सर्व बाजूने तळली जातील. तुम्ही इथे बघू शकता एकदम मस्त कलर सर्व शंकरपाळ्यांना इथे आलेला आहे. एकसारखी समप्रमाणात ती तळली गेलेली आहेत. तर आपण आता ही शंकरपाळी लगेचच काढून घेणार आहोत, कारण शंकरपाळी गरम असल्याने त्याची कुकिंग प्रोसेस चालू असते आणि गार झाल्यानंतर हा कलर आणखी थोडासा डार्क होतो, त्यामुळे ही शंकरपाळी आपण इथे लगेचच काढून घेतलेली आहेत. उरलेल्या सर्व शंकरपाळ्या आपण याच पद्धतीने तळून घेणार आहोत. शंकरपाळी लाटत असताना आपल्याला ती जाडसर ठेवायची आहेत आणि तळत असताना तेल आपल्याला परफेक्ट गरम झालेले हवे, म्हणजे ती आतपर्यंत चांगली तळली जातात आणि भरपूर लेयर्स असलेल्या शंकरपाळी आपल्या इथे तयार होतात. या पद्धतीने या 2-3 गोष्टी लक्षात ठेवून जर आपण शंकरपाळी बनवली तर ती अजिबात कडक होत नाहीत, तेलकटही होत नाहीत, एकदम मस्त खुसखुशीत अशी शंकरपाळी आपली इथे तयार होतात. सर्व शंकरपाळी मी इथे तळून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता एक सारखा कलर सर्व शंकरपाळ्यांना आपला इथे आलेला आहे आणि इथे ती व्यवस्थित गार देखील झालेली आहेत. आपण इथे ही शंकरपाळी तोडून बघूया. एकदम इझिली ती हाताने तुटली जात आहेत आणि तुम्ही बघू शकता भरपूर लेयर्स आतमध्ये तयार झालेले आहेत. एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी आपली इथे बनलेली आहे. चहाबरोबर या शंकरपाळ्या एकदम मस्त लागतात आणि 2 ते 3 महिने आपण यांना स्टोअर देखील करून ठेवू शकतो. तर तुम्ही देखील या पद्धतीने गव्हाच्या पिठाची शंकरपाळी एकदा अवश्य ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही भरपूर शेअर करा. Thank you for watching.